नमस्कार, मी गौरी टिळेकर. एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. एक नजर Headlines वर. देशभरात आज लोकसभा निवडणुकांसाठीच्या मतदानाचा पहिला टप्पा पार पडलाय. या पहिल्या टप्प्यात देशभरातील एकूण वीस राज्यातील एक्क्याण्णव मतदारसंघांसाठी मतदान झालं. वर्ध्यात पंचावन्न पूर्णांक छत्तीस टक्के, रामटेकमध्ये एकावन्न पूर्णांक बहात्तर टक्के, नागपूरमध्ये त्रेपन्न पूर्णांक तेरा टक्के, भंडारा गोंदियामध्ये साठ पूर्णांक पन्नास टक्के, गडचिरोली चिमूरमध्ये एकसष्ट पूर्णांक तेहतीस टक्के, चंद्रपूरमध्ये पंचावन्न पूर्णांक सत्त्याण्णव टक्के, यवतमाळ वाशिममध्ये त्रेपन्न पूर्णांक सत्त्याण्णव टक्के मतदान झालं. या टप्प्यात Maharashtra त झालेल्या एकूण मतदानाची नोंद पंचावन्न पूर्णांक स अठ्ठ्याहत्तर टक्के इतकी आहे. गडचिरोलीतील मतदान संपल्यानंतर नक्षलवाद्यांनी सी सिक्स्टी कमांडो पथकावर हल्ला केलाय. एटापल्ली तालुक्यातील पुस पुलसलगोदी परिसरात ही घटना घडली. या हल्ल्यात सी सिक्स्टी कमांडो पथकातील तीन जवान जखमी झाले. कालपासून गडचिरोलीतील नक्षलवादी हल्ल्याची ही तिसरी घटना आहे, तर आज दिवसभरातली ही दुसरी घटना आहे. जखमी कमांडोंना उपचारासाठी नागपूरला हलवण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीसाठीच्या मतदानाचा पहिला टप्पा सुरू असताना नोएडातील मतदान केंद्राजवळ नमो फूड पॅकेट्सचे वाटप करण्यात आले. गौतम बुद्ध नगरमध्ये हा प्रकार घडलाय. या पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेशच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी गौतम बुद्ध नगरच्या जिल्हा दंडाधिकाऱ्यांकडून याबाबतचा अहवाल मागवलाय. यामुळे निवडणूक आचारसंहितेचा भंग झाला की नाही याबद्दलचा तपास मुख्य निवडणूक अधिकारी करणार आहेत. गौतम बुद्ध नगरच्या वरिष्ठ पोलिसांनी यात काहीही गैर नसल्याचे, त्याचप्रमाणे भाजपशी याचा काहीही संबंध नसल्याचं सांगितलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दोन हजार चारचा इतिहास विसरू नये. अटल बिहारी वाजपेयी अजिंक्य होते, मात्र त्यावेळी आम्हीच जिंकलो. दोन हजार चारमध्ये अनेक राजकीय विद्वान मंडळींनी असा दावा केला की अटल बिहारी वाजपेयी पुन्हा निवडून येतील, मात्र त्यांचा दावा खोटा ठरवत जनतेने पुन्हा काँग्रेसला निवडून दिलं. याची आठवण करून देत यू पी ए अध्यक्षा सोनिया गांधी यांनी पंतप्रधान मोदींवर निशाणा साधलाय. सोनिया गांधी यांनी आज रायबरेलीतून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधींच्या चेहऱ्यावरील हिरवी लाईट स्नायपर संबंधीची नसून काँग्रेसच्याच फोटोग्राफरच्या मोबाईलचा फ्लॅश असल्याचं गृह मंत्रालयाने स्पष्ट केलंय. तसंच राहुल यांच्या सुरक्षेत कोणतीही चूक झाली नसल्याचं गृह मंत्रालयाने सांगितलंय. राहुल गांधी यांच्या सुरक्षेबाबत काँग्रेसने गृहमंत्री राजनाथ सिंह यांना पत्र लिहिलं होतं. त्यानंतर गृह मंत्रालयाकडून या घटनेची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले. आणखी सविस्तर बातम्यांसाठी आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, फेसबुकला लाईक करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा एच डब्ल्यू मराठी. धन्यवाद.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.